नमस्कार, B News मध्ये आपलं स्वागत. मी पूनम चौगुले. सर्वप्रथम आजच्या ठळक बातम्या. करवीरचे आमदार पी एन पाटील यांचं निधन. ध्येयनिष्ठ तत्वनिष्ठ नेतृत्व हरपलं. हजारो कार्यकर्त्यांवर शोककळा. साश्रू नयनांनी सडोली गावात झाले अंत्यसंस्कार. पाय घसरून पडला आणि काळम्मावाडी धरणाजवळील नदीपात्रातील धबधब्यात गायब झाला. एकवीस वर्षाच्या विद्यार्थ्याचा मृत्यू झाल्याची शक्यता. भारतीय शेअर बाजाराचा आणखी एक विक्रमी उच्चांक. बीएसई सेन्सेक्स एक हजार एकशे सत्त्याण्णव अंकांनी वधारून पंच्याहत्तर हजार चारशे अठरा अंकांवर, तर निफ्टी तीनशे सत्तर अंकांच्या वाढीसह बावीस हजार नऊशे अडुसष्ट अंकांवर. पुढील पाच दिवस राज्यातील बहुतांश जिल्ह्यातील तापमान चाळीस अंशांवर जाण्याची शक्यता. दिवसा उष्णतेची लाट तर सायंकाळच्या वेळेस वादळी वाऱ्यासह पाऊस पडण्याचा अंदाज. आणि एकेकाळी घराघरात आढळणारा आणि आबालवृद्धांच्या आवडीचा गावठी अर्थात रायवळ आंबा आता नामशेष होण्याच्या मार्गावर.